नमस्कार, नवी पहाट या यूट्यूब चॅनलवर मी गजानन आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही अजून या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओच्या खाली दिसणारं लाल बटन दाबून या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच घंटीच्या बटनाला पण प्रेस करा. मित्रांनो, राशीच्या माध्यमातून व्यक्तीच्या चरित्राबद्दल किंवा स्वभावाबद्दल खूप काही जाणून घेता येतं, यात शंका नाही. जर आपण विवाहासाठी मुलगी शोधत असाल तर ज्योतिषशास्त्राची ही गोष्ट आपल्या खूप कामाची आहे. मित्रांनो, जीवनात योग्य राशीच्या मुलीशी विवाह झाला तर वैवाहिक जीवन खूप काळापर्यंत सुखासमाधानानं चालू शकतं, अगदी चांगल्या रीतीने चालू शकतं. तर अशा कोणत्या तीन राशी आहेत ज्या राशींच्या मुलींशी विवाह केल्यानंतर संसार अतिशय चांगल्या प्रकारे चालू शकतो आणि आपल्या जीवनात धन दौलत पैसा याची कधीच कमतरता पडत नाही, ते आम्ही आपल्याला या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. मित्रांनो, ज्योतिषशास्त्राप्रमाणे सांगितले आहे की मेष राशीच्या मुली खूप जिद्दी, मजबूत स्वभावाच्या असतात. ते आपले ध्येय गाठण्यासाठी कितीही प्रयत्न करू शकतात आणि लक्ष्य प्राप्त करण्यासाठी ते तुमची पण मदत घेत असतात. तुम्हाला समाजात मान सन्मान मिळवून देतात. मेष राशीच्या महिला आपल्या पतीला खूप मजबूत आणि जिम्मेदार व्यक्ती बनवत असतात. ह्या राशीच्या स्त्रिया मिळवणे खरंच खूप अवघड असते. त्यांचा स्वभाव खूप कडक असतो, पण आई म्हणून त्या खूप प्रेमळ आणि मुलांच्या भविष्याविषयी जागरूक असतात. मुलांचे संगोपन जिद्दीने करून त्यांचे जीवन घडवण्यात त्यांचा मोलाचा वाटा असतो. त्या पतीकडून जास्त अपेक्षा ठेवत नाहीत. त्यांच्या दृष्टीने पती फक्त त्यांच्यासारखाच प्रामाणिक असावा एवढीच त्यांची अपेक्षा असते. दुसरी रास म्हणजे कर्क. कर्क राशीच्या मुलींशी तुमचा विवाह झाला तर खरंच तुमचं नशीब उघडेल, कारण यांना स्वयंपाकात खूप रुची असते. रोज नवनवीन पदार्थ बनवून त्या पतीला खायला घालत असतात. नवऱ्याकडून फक्त प्रेमाची आणि प्रामाणिकपणाची एवढीच अपेक्षा त्या करत असतात. तिसरी रास आहे सिंह रास. या राशीच्या मुली थोड्या कठोर स्वभावाच्या आणि साहसी असतात. त्या एका सेनापतीसारख्या आत्मविश्वासाने भरलेल्या असतात आणि पतीही अगदी तसाच असावा अशी त्यांची अपेक्षा असते. ते आपल्या नवऱ्याप्रती पूर्णपणे समर्पित असतात आणि प्रामाणिकपण असतात. त्यांचं प्रेम खूप गूढ असतं. जीवनात तुम्हाला कधीच कोणी प्रेम केलं नसेल एवढं प्रेम ते तुमच्यावर करतात. त्या आपल्या परिवाराच्या रक्षणासाठी जीव द्यायला पण तयार असतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे ज्योतिषशास्त्राप्रमाणे ह्या तीन राशीच्या मुली विवाहासाठी योग्य असतात.
धन्यवाद मित्रांनो. अशाच प्रकारचे नवनवीन माहिती देणारे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.